नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तरी आज आपला एक नवीन विषय आहे. अं, तुम्ही बघतच असाल माझ्या हातात अं, कपाशीचं बियाणे आहे. तरी मी काल अं, जालना इथे चर्चासत्राला गेले असताना तेथील कृषी सहाय्यकाशी माझी भेट झाली आणि त्यांना मी विचारलं की मला कपाशी लागवड करायची आहे तर बिया बोगस बियाणे कसे ओळखायचे मला आणि वाण निवडायचं कसं आहे मला. तर ते मला म्हटले की वाण निवडीच्या बाबतीत कसं आहे की तुम्ही बीटी बियाणे कुठले पण घ्या, असं काही नाही आहे की कंपनी हीच पाहिजे तीच पाहिजे म्हणून. आणि बियाणे घेताना सर्टिफाईड बियाणे घ्या आणि का पक्कं बिल घ्या. जसं तर मी काल तिथून आल्यानंतर संध्याकाळी बियाणं परचेस केलं आहे आणि त्याचं पक्कं बिल घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता स स्क्रीनवरती की पक्कं बि बिल घेतलं आहे मी. की तर मग मी त्यांना विचारलं की पक्कं बियाणं पक्कं बिल कशासाठी, तर ते म्हटले की तुम्ही पक्कं बिल तुम्ही ठेवलं आहे म्हणजे ते दुकानदार तुम्हाला ओरिजिनलच बिल देईल, वर सॉरी ओरिजिनलच बियाणं देईल. आणि बिल ठेवल्यानंतर तुम्हाला जर उद्या बियाणे उगवलं नाही किंवा बोगस बियाणं तुमच्या याच्यात आलं तर तुम्ही त्याला तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क करून तुमची रीतसर तक्रार नोंदवून ते तुम्हाला नुकसान भरपाई नुकसान भरपाई करून देऊ शकतो. तर तर त्यांनी सांगितलं की पॅकेट फोडताना पाकिट फोडताना हे खालच्या बाजूने फोडायचं आहे. तर आपण आता बघूया. आपण आता खालच्या साईडनं पॅकेट फोडलेलं आहे. आणि कृषी सहाय्यकाच्या निर्देशाप्रमाणे आपण हे बिल हे बिल आणि हे पाकिट स्टेपल करून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता हे मी स्टेपल करून ठेवले आणि आता हे बिया बियाणं मी लागवडीसाठी ठेवलं आहे. तर व्हिडिओ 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 आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.